एका जंगलात एक चलाक कोल्हा राहत होता. तो नेहमी लोकांना फसवून स्वतःचा फायदा करून घ्यायचा. जंगलातल्या सगळ्या प्राण्यांना वाटायचं की कोल्हाच हुशार आणि पुढे जाणार आहे. पण तिथे एक शांत, संयमी कासव देखील राहत होतं. कासव बोलायला कमी, पण विचार करायला जास्त आणि कामाला प्रामाणिक. जंगलात निवडणुकीसारखी सभा झाली, वजा कोण नेता व्हायचं हे ठरवायचं होतं. कोल्ह्याने गोड बोलून आणि खोटं सांगून बहुतेकांना आपल्याकडे वळवलं. त्याने खूप आश्वासने दिली, पण प्रत्यक्षात काहीच केलं नाही. कासव मात्र शांतपणे आपलं खरं काम करत राहिलं. ज्या प्राण्यांना मदत हवी त्यांना तो वेळेवर मदत करायचा. हळूहळू प्राण्यांना लक्षात आलं की कोल्हा फक्त बोलघेवडा आहे, काम काही करत नाही. आणि कासव मात्र धीम्या गतीने पण खरे काम करून दाखवतो. शेवटी सगळ्या प्राण्यांनी ठरवलं की कासवच खरा MLA, नेता आहे, कारण नेता तोच जो काम करतो, लोकांचा विश्वास संपादन करतो. शिकवण: केवळ हुशारी, फसवणूक आणि गोड बोलण्याने लोकांना जिंकता येतं, पण कायमचं नाही. संयम, प्रामाणिकपणा आणि खरं काम केल्यानेच खरी माणुसकी जिंकता येते.